नमस्कार मंडळी, तर आज आम्ही जात आहोत जुईनगरला. तिकडे गावचा मंडळाला 75 वर्ष कंप्लीट झाली, तर त्याचे एक थोडं छोटं फंक्शन होतं आणि मीटिंगसुद्धा होती. तर
आलो कुठं रिया जुईनगरला. गावचं फंक्शन आहे, गावच्या फंक्शनसाठी आलोय. जाऊया कुठे एंट्री बघूया आता कुठून आहे.
कितवं वर्ष आहे?
75 वर्ष. 75 वर्ष आहे.
पहिला फंक्शन ह्यांचं असं गावचं अटेंड करतो बघू.
बघूया आता काय काय प्रोग्राम आहे.
तर आम्ही आलो हॉलमध्ये आणि हॉल बघू शकता, खूप चांगला हॉल केला होता आणि हळूहळू माणसं यायला चालू होत होती. आम्ही खूप लवकर गेलो होतो सभेच्या वेळेच्या आधीच.
पाटील यांना मी विनंती करेन की आपण व्यासपीठावर येऊन बसायचे.
इकडे वरिष्ठ मंडळी बसणार होते, ज्यांचा सत्कार वगैरे किंवा ज्यांच्या हस्ते सत्कार होणार होता, तर त्यांचंही आगमन होऊ लागलं होतं आणि आता हळूहळू माणसं यायला सुरुवात झाली.
बुद्धीच्या स्वरूपासही व्हावे भावपूर्ण नमन, बुद्धीच्या स्वरूपासही व्हावे भावपूर्ण नमन. संस्कृतीचा करूया सन्मान दीप प्रज्वलन करून, संस्कृतीचा करूया सन्मान दीप प्रज्वलन करूया.
तर या मीटिंगमध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार होणार होता, म्हणून गावामध्ये चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा किंवा फोटो म्हणजेच आपण बोलतो मोबाईलमध्ये काढलेले फोटो, त्यांचा एक स्पर्धा ठेवलेली आणि त्यामधून विजेते वगैरे त्यांचा सत्कार होणार होता. त्यामधले हे चित्र होते, ते चित्र खूप छान होते, सगळ्यांनीच खूप छान काढले होते आणि ते इकडे एंट्रीवरती सगळ्यांना बघायला मिळतील म्हणून इकडे लावून ठेवले होते.
आता डान्सला सुरुवात होईल आणि आमचे होतकरी तरुण अध्यक्ष अध्यक्ष
अध्यक्ष हॅलो
दिसत नाही.
हॅलो.
बसला खाली.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरी.
आला कसा गोड पाला, झालो दंग मी, झालो दंग मी, हा झालो दंग मी, पाहुनिया साईला, झालो दंग मी, पाहुनिया साईला, झालो दंग मी, पाहुनिया साईला, झालो दंग मी, पाहुनिया साईला. कडुलिंबाला आला कसा गोड पाला, कडुलिंबाला आला कसा गोड, झालो दंग मी. तुला साथ आली तुझ्या लेकराची, अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलानी, आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा विनेची निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. धुंदी होटावर बोले लाली गुलाबाची, कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, गालावर कळी डोळ्यात धुंदी, होटावर बोले लाली गुलाबाची, कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, माझा रंग तू घे तुझा रंग मला दे. I love you, I love you. गालावर कळी डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाब.
थातबात थमलात लालू भलत माता धालबात लाद्या.
लालबाग, लालबागला जायचं तुम्हाला. वा वा वा, छान.
काय हो, ही 11 नंबरची बस चालताय.
हा अकला ना? हो, जाईल जाईल.
अकला अकला.
अहो कशाला माझ्या अकला करताय, जाईल म्हटलं ना एकदा.
हो अकला नाही, अकला म्हणजे एकावर एक 11 नंबरची बस चाल काय अथवा मला विचलाय तो.
मग केवढं वाक्य आहे रे, एकावर एक 11 नंबर. जाईल जाईल, 11 जाईल, 12 जाईल, 15 जाईल, सगळ्या बस जातील, काही टेन्शन नाही, जाऊ शकता तुम्ही. काय हो, मला सांगा तुमचं नाव काय?
पुन्हा आता माझं <laughs> वासुदेव उधवले.
तुमचं? वासुदेव उडवले, वा छान नाव आहे.
उडवले काय?
मग
वासुदेव उधवले.
अच्छा तेच ना, असे उडवले.
अरे नाही,
मग
तताली
सकाळी.
हा तताली डोंगर कोंबला आलवला सूर्य
हा डोंगर, हा हा उगवले, वासुदेव उगवले. वा वा छान, केस सुद्धा फार छान उगवले, छान छान.
कोकणी माणूस आहे, तेल लावतो खोबरे तेलाचं.
हो काय जंजिराचं वाटतं तुम्ही का जमरूद खान?
हो नक्की, हो ते काय ते झाली लय बसलेल झाली नाही.
वासुदेवाची स्वारी गाव जाते तानी, वासुदेवाची स्वारी हा. सूर्या संग संग अंधारे अंधारे, उजेड त्याला येतो म्हणून येणार का बेकार. पापाच्या भर पुण्याई पुण्या भारी, वासुदेवाची स्वारी.
हनाम जोडी तुझ्या हवेत हाती घोडी माझ्या राजा रे, तुझ्या हवेत हाती घोडी माझ्या राजा रे. डौल मोराच्या मानाचा रे, डौल मानाचा, एक रामाच्या बाणाचा रे एक.
लावीन सरक्यान पेंडुरे.
भलगरी ओ दादा भलगरी, भलगरी ओ दादा भलगरी, भलगरी ओ दादा भलगरी, भलगरी ओ दादा भलगरी.
हो गेलं भडवणी घुन राना बिरज फिरून, गेलं भडवणी घुन राना बिरज फिरून.
सगळ्यांनी वा वा करायचं. काका इकडे बघा, तुमचं काय आहे तिकडे बघून वा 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 वा. माझ्याकडे बघा. तू उभा राहा. कोई दिखा के रोए, कोई छुपा के रोए, कोई दिखा के रोए, कोई छुपा के रोए, हमें रुलाने वाले हमें रुला के रोए. कोई दिखा के रोए, कोई छुपा के रोए, हमें रुलाने वाले हमें रुला के रोए. मजा तो तब आएगा यारो, जब कातिल भी जनाजे पे आके रोए.
या महाराष्ट्राच्या भूमीला, इथल्या तमाम मराठी माणसाला आणि छत्रपती शिवरायांना या गाण्याच्या माध्यमातून हा मानाचा मानाचा मुजरा.
महाराष्ट्र माझा कर्जा, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा तुझा भक्ता गोदावरी, कोकणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, तडीचा तट्टा नाया, तट्टा नाया, तट्टा नाया, तडीचा तट्टा नाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आस्मानीचा सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा.
जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
तर फंक्शन संपला आणि आम्ही आलो जेवायला. जेवायची सुद्धा सोय केली होती, कारण सगळेच खूप लांबून वगैरे येणारे सुद्धा होते. तर घरी जाऊन जेवायला परत लेट होईल आणि फंक्शनला थोडं लेट झालं होतं. तर इकडे तर जेवण वगैरे करून आम्ही निघालो होतो घरी आणि जाताना मी पेट्रोल भरायला थांबलो आणि आता जाऊया घरी. आम्ही आलो फंक्शनवरून. फंक्शन संपायला किती वाजले? 11. 11 वाजता आम्ही निघालो, आता 12 वाजलेत. घरी आलो, चेंज वगैरे केला. हे गावाने घड्याळ दिले प्रत्येक सभासदाला, मस्त पॅकिंग केले आणि घड्याळ पण मस्त आहे. घड्याळाच्या आतमध्ये पण
थांबा.
गावाचं नाव लिहिलं आहे. भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये. झोपा, गुड नाईट.